येत्या 2024च्या लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर सगळेच राजकीय पक्ष तयारीला लागलेत, मग ते सत्ताधारी असो वा विरोधक. अशातच राजधानी दिल्लीत ज्यांची विधानसभेवर सत्ता आहे अशा आम आदमी पक्षानंही आता लोकसभेच्या दृष्टीनं जोरदार तयारी केलेली दिसते आणि या तयारीतच आपनं एक स्मार्ट खेळी खेळल्याचं बोललं जात आहे. कारण मध्य प्रदेशातील भाजपच्या विजयामागे ज्या योजनेचा महत्त्वाचा वाटा मानला जातो त्याच laadli behena योजनेचा कित्ता आपनं दिल्लीत गिरवल्याचं दिसतंय. येत्या लोकसभा निवडणुकीच्या दृष्टीनं महिला मतदारांना डोळ्यासमोर ठेवून दिल्लीतील आम आदमी पक्षानं मुख्यमंत्री महिला सन्मान या नावानं नवी laadli behena योजना लागू करण्याची घोषणा केली आहे. या योजनेसाठी 2000 कोटींची अर्थसंकल्पीय तरतूदही करण्यात आली आहे आणि या योजनेअंतर्गत 18 वर्षांपेक्षा जास्त वयोगटातील महिलांना दरमहा 1000 रुपयांचा भत्ता दिला जाणार आहे. खरं तर मध्य प्रदेशात विधानसभा निवडणूक लागली त्यावेळी शिवराज सिंह चौहान यांच्याविषयी मतदारांमध्ये तीव्र नाराजी होती अशी चर्चा होती. त्यामुळे भाजपनं आणि शिवराज सिंह चौहान राज्यातील जवळपास 1.25 कोटी महिला मतदारांना भावनिक साथ घातली. त्यांच्यासाठी त्यांनी laadli behena योजना आणली. भाजप सत्तेत आल्यावर महिलांना दरमहा 1000 रुपये मिळतील असं आश्वासन देण्यात आलं आणि त्यानुसार आता या योजनेअंतर्गत राज्यातल्या महिलांना त्यांच्या बँक खात्यात दर महिन्याला 1250 रुपये जमा केले जातात. 21 वर्ष ते 60 वयोगटातल्या महिलांना या laadli behena योजनेचा लाभ मिळतो. भाजपानं या योजनेची सगळीकडे चर्चा घडवून आणली. मध्य प्रदेश विधानसभा निवडणुकीच्या प्रचारात सुद्धा या योजनेला केंद्रस्थान देण्यात आलं आणि शिवाय सत्तेत आलो तर 450 रुपयांमध्ये गॅस सिलेंडर देण्याचं आश्वासन सुद्धा देण्यात आलं. त्यामुळे याचा थेट मतांच्या रूपात भाजपाला फायदा झाल्याचं दिसून आलं. त्यामुळे भाजपच्या याच योजनेचा कित्ता आता आपनं दिल्लीत गिरवलेला दिसतोय. दिल्लीच्या उपमुख्यमंत्री आणि वित्तमंत्री आतिशी मार्लेना यांनी अंतरिम अर्थसंकल्पीय भाषणात मुख्यमंत्री महिला सन्मान या नावानं योजनेची घोषणा केली. विशेष म्हणजे या योजनेचा लाभ दिल्लीतील 18 वर्षांपेक्षा जास्त वयोगटातील कोणतीही महिला घेऊ शकते. तिच्याकडे फक्त दिल्लीतलं मतदार ओळखपत्र असणं गरजेचं आहे असं आतिशी यांनी म्हटलंय. कारण दिल्लीत 68 लाख महिला मतदार आहेत. त्यामुळे महिला मतदारांना आकर्षित करण्याच्या दृष्टीनं किंवा त्यांचं महत्त्व ओळखून केजरीवालांनी ही स्मार्ट खेळी खेळल्याचं बोललं जात आहे. बरं, लाडली बहनासारखी महिलांसाठी विशेष योजनेची घोषणा करणारं दिल्ली हे एकमेव राज्य आहे असं आहे का? तर अजिबात नाही. तर दिल्लीसह देशातल्या विविध राज्यांमध्ये महिलांसाठी खास योजना आहेत. त्या योजना कोणत्या ते आपण जाणून घेऊयात.
दिल्लीतली मुख्यमंत्री महिला सन्मान नावानं योजना आहे, ज्यामध्ये महिलांना दरमहा 1000 रुपये दिले जाणार आहेत. मध्य प्रदेशातली laadli behena योजना, जिथे 1250 रुपये दरमहा महिलांच्या खात्यात जमा केले जातात. हिमाचल प्रदेशात इंदिरा गांधी प्यारी बहना सुख सन्मान निधी नावानं 1500 रुपये महिलांना मदत म्हणून दिली जाते. कर्नाटकात गृहलक्ष्मी योजना आहे, तिथे 2000 रुपये दर महिना महिलांना दिला जातो. छत्तीसगडमध्ये महतारी वंदन योजना, इथे महिलांना 1000 रुपये दर महिना मदत मिळते. तमिळनाडूतही अशीच एक योजना आहे, जिथे महिलांना 1000 रुपयाची दरमहा मदत केली जाते. पश्चिम बंगालमध्ये लक्ष्मी भंडार योजना म्हणजे 1000 रुपये या योजनेअंतर्गत पश्चिम बंगालमधल्या महिलांना सरकारकडून अनुदान म्हणून दिलं जातं. त्यामुळे आता सर्व राजकीय पक्षांनी महिला मतदारांचं महत्त्व ओळखलेलं दिसतंय. त्यामुळेच आता महिला मतदारांना आकर्षित करण्याची संधी देशातला कुठलाही राजकीय पक्ष सोडत नाहीये. मग तो खुद्द केंद्रातला बडा असा एकहाती सत्ता मिळवलेला भाजप पक्ष असो वा केजरीवालांचा आप पक्ष असो. आपल्याला याविषयी काय वाटतंय, आपली मतं कमेंट करून नक्की सांगा. राजकीय घडामोडींसाठी सकाळचं YouTube channel subscribe करायला विसरू नका.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.